शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन येत्या 6 व 7 जानेवारी रोजी उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित करण्यात आले आहे. हे शतक महोत्सवी नाट्यसंमेलन असल्याने वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्यसंमेलनात जवळपास 64 कलांचा समावेश असलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद, एकांकिका, प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची रेलचेल असणार आहे, अशी माहिती नाट्यसंमेलनाचे आयोजक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे संस्थापक अध्यक्ष bhausahebbhoir यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
कार्याध्यक्ष. तर खरं तर 100रावं संमेलन अंगठानं आणलं, जे काय करावं लागलं, काय करावं लागलं तो पार्ट वेगळा, परंतु ज्या ताकदीनं, ज्या आत्मविश्वासानं मी आत्मविश्वास दिला नियामक मंडळाला, विश्वस्तांना, की मी हे संमेलन करू शकतो. खरं बोलताना बोलून गेलो, कारण का आम्हाला 1999 सालच्या नाट्य संमेलनाचा अनुभव होता आणि मला एक कल्पना आहे, मला खात्री आहे, त्यावेळेस आमच्याकडे काहीच आर्थिकदृष्ट्या काही संपन्नता नव्हती. त्यावेळेस सुद्धा मी असंच बोललो की मी संमेलन घेणार, परंतु आता त्यानंतर आम्ही आमचा कालखंड 25-30 वर्षाचा गेल्यानंतर एक जबाबदारीनं आम्ही या शहरामध्ये वाटचाल करत असताना एक थोडा आत्मविश्वास नाही म्हटलं तरी माणसाचा एक विशिष्ट कालखंड गेल्यानंतर येतो. आणि हे संमेलन हे केल्यानंतर पहिलं मीटिंग नेहमीप्रमाणे आमचे उपाध्यक्ष नाट्य परिषदेचे आदरणीय कृष्णकुमार गोयल साहेब आणि कार्याध्यक्ष राजेश कुमार सांकला, नाट्य परिषदेचे आमची सर्व कार्यकारिणी बसलेली तिथं नियामक मंडळामध्ये आता सुहास जोशी पण आहेत. हे सर्व मंडळी आम्ही बसलो, काय सुरुवात कशी करायची. सचिन इटकर हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांचं देखील मार्गदर्शन आम्ही घेतल्यानंतर ऐतिहासिक साहित्य संमेलन ह्या शहराला ज्यांनी दिलं ते आदरणीय PD Patil साहेब यांना या सर्व मार्गक्रम सगळा माहिती आहे. मग आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी पर्यंत बसलो, चर्चा केली आणि त्यांनी एक सेकंदामध्ये मी प्रायोजकत्व म्हणण्यापेक्षा ती माझी जबाबदारी आहे या शहरातली, माझ्या शहरामध्ये हे होत आहे ते आमची नैतिक जबाबदारी आहे. साहित्य संमेलन आहे आणि नाट्य संमेलन हे 100 होत आहे आणि ते होस्ट करण्याची आम्हा सर्वांना संधी मिळते, ते आमचंच ते भाग्य सद्भाग्य असं जाणून त्यांनी स्वीकारलं. आणि ते मला वाटतं की त्यावेळेस माझं संमेलन झाल्याची भावना माझ्या अंतर्मनामध्ये निर्माण झाली. एवढं मोठं होतं, कारण का मी बघतोय 30 वर्षामध्ये अनेक चढ उतार पाहिले, आपणही अनेक मंडळी पाहतात.
अनेक आयुष्यामध्ये माणसं येतात, इथं या शहराने प्रत्येकाला मोठे केलेलं आहे, आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, राजकीय दृष्ट्या असतील, पण सर्वांची भावना अशी आहे का शहराप्रती हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं. आणि पण अशा भावनेच्या आधारे आम्ही सर्वजण आले. मग राजू शेठ साटमांनी प्रकाश शेठ धाडेवर यांना विनंती केली. पहिले आम्ही सुरुवात केली, म्हणजे नाहीतर आम्ही <laughs> सगळे गोयल वगैरे सगळे ते काय गोयलनी मदत केली, म्हणजे त्यांचं नाट्य शाखाच आमची, त्यामुळे त्यांची मदतीचं फार आम्हाला कौतुक नसतं, ते उपाध्यक्ष आहेत ते राजेश कुमार साटला, परंतु आम्ही तिथून सुरुवात केली. आता प्रश्न येतो की आपल्या सर्वांना एक घरगुती चर्चा करतो मी की अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची एवढी मोठी परंपरा 100 वर्षाची आणि 2019 साली 99 झालं होतं. आत्ता हे जर आमच्या ते करोना आला, ह्या सर्व पाठपुरावा झाला, जसं राजकीय घडामोडी तिथं घडतात तसं आमच्यामध्ये घडून शेवटी फिरून फिरून अनेकांचं पिंपरी चिंचवडला नको म्हणून अशी भावना जी होती ती सकारात्मक कधी होत गेली मलाच कळलं नाही. कारण मोरया गोसावी कदाचित वाट बघत असेल आणि आम्ही जे 27 वर्ष नाट्य शाखेच्या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला सर्व इथं जुने पण आहेत पत्रकार, आपण पण आहात. मी केवळ ज्यावेळेस 99 साली संमेलन घेतलं त्यावेळेस तत्कालीन आमदारांनी विरोध केला होता की आम्हाला मदतीला, शासनाची मदत त्या आम्हाला मिळाली नव्हती. त्यांना असं वाटलं की हा राजकीय इव्हेंट आहे. त्यावेळेस अशीच परिस्थिती, निवडणूक वगैरे येणार, हे काही ठरवून कार्यक्रम होत नसतात असे. 100 संमेलन काही मी आणलेलं असं आहे म्हणून नाही, पण बऱ्याचदा नंतर दिवसभर राजकारण राजकारण करणाऱ्या वृत्तीतून ते सकारात्मक निर्णय होत नाही, वृत्ती ते निगेटिव्ह जाते. परंतु आत्ता ही परिस्थिती नाही. मला सर्व पक्षाचे अध्यक्ष मला मदत करतायत, सर्व शहर उभं राहिले माझ्या पाठीमागं. पहिल्यांदा असं चित्र आहे की मी माझ्या पाठीमागं सर्वजण उभे राहिले. त्यावेळेस खूप त्रास झाला. संमेलन झाल्यानंतर सुद्धा माझं 6 महिने संमेलन चालू होतं. सकाळी 7ला घरातून बाहेर निघून जायचं, कारण देणेकरीच काय काय मिळायचे. इथं बसलाय आमचा किरण बसलाय, नरेंद्र वगैरे बसले, सगळे जुने सगळे मंडळी आजही, आणि आमची तीच टीम आहे अजूनही. नवीन ॲडिशनल आता खूप चांगली पोरं काम करतायत. खूप मोठी यादी आहे, त्यांची नावं मी तुम्हाला शेवटी समारोपाच्या वेळेस देईलच. पण हे सर्व आता सुरेख मेळ झालेला आहे, संमेलन जवळ आवाक्यात आलेलं आहे, आटोक्यात आलेलं आहे. आता आम्हाला प्रश्न होता PD सरांना, आम्हाला आमची मिटिंग घेतली की आम्ही असं 100रावं संमेलन हा फक्त शब्दप्रयोग करतो आपण, पण त्याची जी उंची आहे की ती किमान 100 वर्षापूर्वी असं काय झालं नसेल 100 वर्षामध्ये, असं काहीतरी करूया आपण. मग आम्ही सर्व नाट्यक्षेत्रात आता हे जे सगळं पत्रिका करणं किंवा कार्यक्रम ठरवणं हे सर्व नाट्यक्षेत्रातलीच मंडळी करतायत, आम्ही इम्प्लिमेंटेशन करतोय फक्त. त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल, इथून पुढे झालं तर काही हरकत नाही, चांगलंच असतं ते कोणती घटना. पण 64 कार्यक्रम 2 दिवसामध्ये दाखवले, 2.5 दिवसामध्ये 64 प्रोग्राम तुमच्या हातामध्ये आहे बघा. आणि एवढे जबरदस्त प्रोग्राम लावलेले आहेत की अनेकांची भावना असते की मला नाटक पाहावं, परंतु अनेक वेळा त्या जमतच असं नसतं, कारण का आर्थिक संतुलन ठेवून बऱ्याच कुटुंबाची वाटचाल असते, समतोल ठेवून वाटचाल असते. 500-500 600-600 रुपयाचं तिकीट असते नाटक आपण विनामूल्य त्या ठिकाणी 17 व्यावसायिक नाटक आपण ठेवलेले आहे. अवधूत गुप्तींची रजनी ठेवलेली आहे, कलाकार मराठी कलाकारांची रजनी ठेवलेली आहे. आणि जिकडं जाईल तिकडं तुम्हाला मनोरंजन आहे. म्हणजे तुम्ही चला आता सहज सहज गेलो मी सांगलीला म्हणून तिथं सुद्धा मनोरंजन आहे. चला आता इकडं नाही थांबायचं, भुसरीला जायचं तर भुसरीत सुद्धा मनोरंजन आहे. प्राधिकरण तर तिथंच आहे. तुम्हाला हातात सगळं मी दिलेलं आहे सगळ्या गोष्टीची, पण आमची भावना त्या पाठीमागे ती येत असताना काय होती हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण का शेवटी अंतर्मनामध्ये काहीतरी उर्मी लागते, काहीतरी करण्यासाठी सर्वांची आवड लागते. आता इथं बसलेली मंडळी हे काय फक्त हे घे पैसे जातो तू काम कर असं नाही. आता गेले 3 दिवस राजूशेठ म्हणजे गोयल यांच्या सगळ्यांच्याच वतीनं राजूशेठ पाठक 3-3 वाजेपर्यंत पत्रिका कर, हे कर, ते काम करतायत. PD sir एका फोनमध्ये उत्तर देऊन काय नियोजनाच्या संदर्भात चर्चा करतात. म्हणजे इथं रक्कम घेऊन तुझं तुझं काम करून बोर्ड लाव, आमचं संपलं, अशी वृत्तीची कुणीच आमचे या ठिकाणी कोर कमिटी नाही. आणि म्हणून मला पहिल्यांदा कधीतरी आयुष्यामध्ये टेन्शन फ्री काम करतोय मी. म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये कोणतंही काम करत असताना सतत दबाव, सतत टेन्शन, पाहुणे येतील का नाही, मुख्यमंत्री येतील का नाही, अमुक येतील का नाही. पहिल्यांदा मोरावी बसून एवढा माझ्या फिदा झालेला आहे की बाबा तू आता खरंच 27 वर्ष खूप तुझ्या अनेकांनी कार्यक्रम राजकारणात केले, पण ह्या क्षेत्रात तुला आता सगळी मदत करतील. म्हणून मला आनंदानं गणपती नाचतोय आमच्या अवतीभोवती सगळीकडं, आणि बस तुला काय करायचं कर. आणि त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून करत असताना आणि मला एक निश्चित पूर्वकर्म पाठीशी गाठीशी असावं लागतं. हे करत असताना, हे सर्व होत असताना या सर्वच मंडळी शून्यातून निर्माण इथपर्यंत वाटचाल करीत आलेली मंडळी आहे, त्यामुळे ते सगळेच जमिनीवर आहे. अचानक आलेल्या गोष्टींना जमिनीवर आणायला खूप वेळ लागतो, त्याचा परिस्थिती आणते. आम्हाला आमच्या संस्कारानेच जमिनीवर आणलेलं आहे आणि जमिनीवर पूर्वीपासून होतो तसेच आम्ही आहोत. त्यामुळे हे संमेलन, आता हे संमेलन लोकांपर्यंत पोहोचणं, त्या संदर्भात सकारात्मक तुम्ही त्याचं हे करणं, लिखाण करणं, आणि काही गोष्टी होत असेल, चुकीच्या होत असतील किंवा कदाचित काही एवढ्या मोठ्या घटनेत होऊ शकतं ते आम्हाला त्वरित दाखवणं. कारण का तुम्ही केवळ पत्रकार नाहीत, आता तुम्ही या शहराचे पहिले नागरिक आहेत आणि मग पत्रकार आहात, आणि ह्या शहरामध्ये आपलं शंभरावं होत आहे आणि त्याचं लिखाण तुम्ही करताय, हे सुद्धा अधोरेखित ही घटना आपल्या आयुष्यातील आहे. आणि म्हणून मला आनंद आहे खूप. कार्य तुम्ही पहा, तुमच्या हातामध्ये सर्व दिलेलं आहे. अजूनही आपल्या काही बहुमूल्य सूचना असतील, कारण का मी वैयक्तिक म्हणून जर बोललो तर माझे कधीच कुणाची ह्या शहरामध्ये मतभेद नाही, पण जर असले तर ह्या संमेलनात मी ते पवनेमध्ये विलीन करतो, कारण का आता माझं स्वप्न पूर्ण होतंय. राजकारणामध्ये पदं येतात, पदं जातात, ते काय फार ठीक आहे, तो एक दुसरा भाग आहे. पण मला जे अचिव्हमेंट करायची होती, मला जे शहरासाठी काहीतरी अधोरेखित करायचं होतं, जसं PD Patil सरांना एवढी मोठी संस्था उभारून समाधान साहित्य संमेलन झाल्यानंतर मिळालं असेल, तसं समाधान कुठेतरी आपल्या आयुष्यामधलं कुठेतरी एक समाधानाची जागा असते. मला असं वाटतं की 100रावं संमेलन मला उदय सामंत यांना आवर्जून मी धन्यवाद देतो, अजितदादा पवारांचे धन्यवाद देतो, विश्वस्त आदरणीय पवार साहेब, हे राजकीय नाव घेत नाही, हे आमचे सगळे पदाधिकारी आहेत विश्वस्त म्हणून. ह्या मंडळींनी खरंच मनापासून पिंपरी चिंचवड म्हणल्यानंतर खूप उशिरा का होईना, मी एक वेळ म्हणलं मला अध्यक्ष व्हायचं असेल, उदय सामंत म्हणले तर तू काय म्हणशील, म्हणलं नाही मला अध्यक्ष नको पण संमेलन द्या, असं मी त्यांना समोर बोललो होतो. त्यामुळं आणि इथंच पवनेच्या तिरी ह्या मोरया गोसावीच्या भूमीमध्ये मी प्रशांत दामलेला शब्द दिला होता जाहीर स्टेजवर की तुम्ही संमेलनाचं असं तुम्ही नाट्य परिषदेचा अध्यक्ष व्हा, आणि ते आम्ही करून दाखवलं. आणि म्हणून आता तुम्ही सर्व सकारात्मक दृष्टिकोनातून या संमेलनाकडे पहा. आता थोड्या गोष्टी होत असतात, राहत असतात, घरात एवढं कुटुंब चालवत असताना एकमत नसतात, एवढी मोठी संस्था चालवायची, एवढं मोठं संमेलन होतं आणि या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर अनेकांना आता बरं हे क्षेत्रात इतकं चांगलं आहे की ह्या क्षेत्रात बऱ्याच जणांची काही इच्छा नसेल मदत करायची तरी किंवा काहीतरी वेगळं करायचं तर करू शकत नाही, कारण का हे संमेलन वेगळ्याच धाटणीचं होणार आहे आणि ऐतिहासिक क्षण निर्माण होणार आहे त्या निमित्तानं. म्हणून आपल्याला काय बोलायचं असेल, सांगायचं असेल, सूचना द्यायची असेल, अजून 2-3 दिवस आहे आपल्या हातामध्ये, त्यामुळे तुम्ही देऊ शकता. तुम्ही सगळे मला जाणताच, आम्ही प्रयत्न आहे, कारण का इथं सगळे माणसं आयुष्यभर कार्य करत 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 इथपर्यंत प्रवास केलेली माणसं आहेत सगळे, त्यामुळे निश्चित आम्ही तो प्रयत्न करतोय की कुठेही आमची चूक होणार नाही. त्यामुळे एवढं मोठ्या साही ठिकाणी असल्यानंतर प्रचंड थोडं नाही म्हणलं तरी नियोजनामध्ये असं काय होऊ शकतं तर तसं काही होणार नाही. त्यातही तुमच्या काही सूचना असेल तर जरूर सांगा.
अध्यक्ष राजीव साकला, मंचावरील सर्व आमचे मित्र उपस्थित, electronic media, social media, printing मीडियामधली सर्व पत्रकार बंधू. खरं म्हणजे आपले अनेक प्रश्न आम्हाला अपेक्षित होते, पण बाळासाहेबांनी सांगितलं प्रश्न विचारण्यासारखं काही नाहीये. कारण प्रश्न का विचारले जातात, काहीतरी अडचणी निर्माण करण्यासाठी किंवा संयोजकांमध्ये अडचण निर्माण करण्यासाठी असते. पण खरोखर भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या वर्षी जे 100रावं संमेलन होतंय त्यामागे भाऊसाहेबांचे कष्ट भरपूर आहेत. त्यांनी फार पूर्वी सांगितलं होतं की आपण प्रयत्न करणार आहोत आणि ती बाब त्यांनी ही पूर्ण करून दाखवली आणि खरोखर अत्यंत कष्टाने हे 100रावं संमेलन मिळालं. मला आठवतंय 1997 साली जेव्हा आपली नाट्य परिषद स्थापन झाली आणि 1.5 वर्षानंतरच म्हणजे 99 साली 79वे नाट्य संमेलन घेतलं, तेव्हा मला काही माहीत नव्हतं की कसं करायचं. पण त्या आधीचे सर्व नाट्य संमेलनाचे व्हिडिओ आम्ही आणले आणि ते संमेलन अभूतपूर्व असं झालं. मला 5-10 वर्ष लोक सांगत होती की पिंपरी चिंचवड 79 नाट्य संमेलनासारखं झालं नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हे आश्वस्त करू इच्छितो, PD सरांचा पाठिंबा, धारीवाल साहेबांचं सहकार्य आणि आमची सर्व टीम, नवीन जुनी टीम तर आहेत पण नवीन सुद्धा भाऊसाहेबांनी सांगितल्यामुळे अनेक तरुण चेहरे आमच्याकडे आहेत. आणि ह्या भागाचं नाव संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये पिंपरी चिंचवड नेऊ, कारण अनेक मोठे कार्यक्रम हे फक्त पुण्यात होतात आणि पिंपरी चिंचवड त्या दृष्टीने मागं राहते. पण भाऊसाहेबांचे अथक प्रयत्न आणि त्याला दादांची साथ आणि उदय सामंतांनी दिलेला पाठिंबा यामुळे आज शक्य झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे, साहित्य संमेलन PD सरांनी जे केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलं नाही. आणि म्हणून कुठेही साहित्य संमेलनाची चर्चा निघाली तर फक्त PD सरांचं नाव घेतलं जातं. इतक्या सिस्टमॅटिक आणि चांगल्या पद्धतीने केलं आणि आपला आज त्याचाच पाठिंबा आम्हाला असल्यामुळे हे 100रावं नाट्य संमेलन सुद्धा सेंचुरीचं या शतकाचं सर्वात मोठं संमेलन असेल असा मी विश्वास आपल्याला दाखवतो. आपण खरं म्हणजे पत्रकार आहात, आम्हाला दिशादर्शक आहात. आपण याची प्रसिद्धी वर्तमानपत्राद्वारे तर सर्वच वर्तमानपत्र आणि टीव्हीमध्ये आणि युट्यूब चॅनलमधनं होते. पण मला हेच सांगायचं की कोट्यवधी रुपये खर्च करून जेव्हा आपण एखादा चांगला कार्यक्रम करतो आणि प्रेक्षक जर त्याच्यामध्ये आले नाही तर तो एक या संयोजकाचा भर निराश होतो. आणि म्हणून मला विनंती आहे की आपण अशा पद्धतीने करा, कारण संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर हे सांस्कृतिकमय होणार आहे. 6 आणि 7 जानेवारीला 5 तारखेपासून त्याची सुरुवात होते आणि जिथे जाल तिथं नाटक वेगवेगळे कार्यक्रम आहेत. नाट्य संमेलनामध्ये नाटकं आहेत, नवीन नाटकं आहे, प्रायोगिक नाटकं आहे, रंगभूमीवरची आहेत आणि त्यामुळे ज्याला जितकी आवड आहे ह्या सर्व गोष्टी फुकट पाहण्यासाठी या उपलब्ध आहेत. आणि त्याचा जास्तीत जास्त पिंपरी चिंचवडकरांनी आणि पुणेकरांनाही लाभ घ्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि सर्व कार्यक्रमामध्ये सर्वजण आले तर आम्हालाही आनंद वाटेल. सर्व कार्यक्रम भरगच्च गर्दीने भरपूर असतील तर संयोजकांना एक उत्साह वाढेल अशी माझी इच्छा आहे. मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी एवढे मोठमोठे नेते म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अनेक दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहे आणि त्यांचे विचार या निमित्ताने आपल्याला कळणार आहेत. प्रशांत दामलेंचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी या गोष्टीला आम्हाला पाठिंबा दिला आणि आमची जी टीम आहे आणि नियामक मंडळाने परवानगी दिली. नियामक मंडळामध्ये आमचे bhausahebbhoir तर उपाध्यक्ष आहेतच, पण संपूर्ण नियामक मंडळही आमच्या मागे उभं राहिल्यामुळे हे संमेलन खूप चांगल्या पद्धतीने होईल असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण सर्व ज्या ज्या कार्यक्रमात तुम्हाला आवडतील त्यामध्ये सहभागी तर व्हाच, पण चांगलं वार्तांकन सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये होईल अशा पद्धतीचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you.
मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे.
आणि आता मी 2-3 प्रश्न ऐकले की कलावंतांचं चिंचवड पिंपरीचं काय. मला वाटतं गेली 27 वर्ष चिंचवड पिंपरी किंवा पुणे किंवा महाराष्ट्रातला जो काही कलावंत असेल त्यांना 6-6 पारितोषिक आपण देतो, प्लस 10 जणांचा आपण दरवर्षी सत्कार करतो. आणि हे करत असताना यातले कितीतरी कलावंत एवढे मोठे झाले की आपण वेगवेगळ्या टीव्हीवरती पाहतो, आमच्या हाताने सत्कार झाले. मी, कृष्णकुमार, भाऊसाहेब स्वतः तिथे होते. 27 वर्षात गेली 5-7 वर्ष आता वयपरत्वे कृष्णकुमार मी कमी असतो, पण भाऊसाहेब अजूनही त्याच ताकदीने चालतो. आणि त्या सगळ्याप्रमाणे आत्तापर्यंत आपण किती कलावंतांचा सत्कार केला असेल तर जवळजवळ 300 कलावंतांचा आपण सत्कार आपल्या स्टेजवर येऊन त्यांना आपल्याकडून नवीन नवीन कलावंतांना आपण ट्रॉफी देऊन पुढे नेलेलं आहे. आपण रत्नाकर मतकरींच्या नावाने देतो, स्मिता पाटलांच्या नावाने देतो, अरुण सरनाईकांच्या नावाने देतो आणि कितीतरी वर्ष आपण पारितोषिक देतो, बालगंधर्वांच्या नावाने देतो, एकांकिका करतो. नाट्य परिषदाचे हे कार्यक्रम तो 100 मिळाला का असा सोपा थोडी मिळाला. भाऊसाहेबांच्या याच्या मागे असलेली प्रचंड ताकद आहे. आणि तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही कशाची गोष्टीची काळजी करू नका. ज्या दिवशी डिक्लेरेशन झालं त्या दिवशी PD पाटलांनी म्हटलं, अरे मी तुमच्याकडे भेटायला येतो, तुम्ही कशाला आला, काय करायचं सांगा. आम्ही सांगितलं हे करा, PD Patil म्हटले हो. प्रकाश गाडीवाल्यांना मी फोन केला, म्हटलं प्रकाश हो असं असं करायचं, ते म्हणले हो. कृष्णकुमार हो. राजेंद्र जैन मृणाल डेव्हलपर्सवाले हो. राजेंद्र मुथा कृष्णा डायग्नोस्टिक्सवाले त्यांना म्हणलं हे करायचं, येस. फलांद्यांना फोन केला, आम्ही 5-7 जणांनाच फोन केले. एकही माणूस असा म्हटला नाही त्यांनी चिंचवड पिंपरीमध्ये कमवून मोठा झालेला आहे की मला नाही नाही नाही, अरे आपल्या गावात येते. कोणाला असं वाटलंच नाही की मराठी नाट्य संमेलन आहे का काय ते. हे माझ्या चिंचवड पिंपरीचं संमेलन आहे, हे माझ्या मोरया गोसावीच्या गावातलं संमेलन आहे, अशी प्रत्येकाच्या मनातली भावना होती. आणि अशी भावना असल्याशिवाय कधीच कार्यक्रम होत नाही. आणि तुम्हाला गोष्ट सांगतो, पत्रिका छापून आल्यानंतर भाऊसाहेबांना म्हटलं जाऊन या, आपल्याला ती पत्रिका मी पुण्याच्या दगडूशेठला चढून येतो, तुम्ही जाऊन इथं मंगलमूर्ती वाड्यात चढून या. मंगलमूर्ती वाड्यात भाऊसाहेबांनी पत्रिका चढवली, ती पत्रिका PD पाटलांनी पाहिली आणि त्यांना असं वाटलं की भाऊसाहेबांच्या घरचं लग्न आहे म्हणजे PCMCच्या अख्ख्या भाऊसाहेब म्हणजे PCMचं लाडकं व्यक्तिमत्व आहे. आम्हाला बरेच लोक भाऊसाहेबांना काय म्हणतात, भाऊसाहेब तुम्ही इथं कोणते मंत्री आहात सांगा ना, कोणते मंत्री, सांस्कृतिक मंत्री म्हणतात. असे भाऊसाहेबांनी हा कार्यक्रम आणला. आणि तुम्ही मुलांचे जे सांगितलं, मी जैन विद्यापीठामध्ये जैन विद्यापीठ आमचं जे JVPM आहे तिथं आता मी जॉईंट सेक्रेटरी आहे. आम्ही 13,000 मुलांना पत्रिका देतोय आणि ती सगळ्या मुलांना, त्यांनी मुलांचं विचारलं ना, आपण तर मुलांचं त्यांना सांगतो की आपण सगळ्यांना पत्रिका देतोय, त्यांच्या घरामध्ये आमच्या पत्रिका जातील, आमचे शिक्षक आहेत, 600-600 शिक्षक आहेत, सरांच्या इथं पण पत्रिका देतील, यांचे शिक्षक येतील. संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये वेगवेगळ्या, कारण आम्ही आमच्या शाळेचं पण एक नाटक जे आहे बालरंगभूमीमध्ये आमच्या शाळेचा एक सांस्कृतिक कार्यक्रम दशावतार म्हणून ठेवलेला आहे, ज्ञानप्रबोधिनीने पण एक कार्यक्रम बालरंगभूमीमध्ये ठेवलेला आहे. आणि या जेव्हा शाळेतली मुलं 600-600 मुलं येऊन स्टेजवरती कार्यक्रम करतील तेव्हा त्यांचे आई वडील, त्यांचे नातेवाईक आणि आपण सगळे, कारण दिंडीमध्ये सुद्धा कितीतरी शाळा 250-250-300 लोकांचे आमच्याकडे जवळजवळ आमच्याकडे 600 मुलांचे आत्ता या मिनिटाला आमच्याकडे ढोल लेझिमवाले 600 मुलांचं आमच्याकडे पथक या मिनिटाला आमच्याकडे हजर आहे. ते रोज भाऊसाहेबांना आम्हाला फोन करतात की कधी किती वाजता यायचं ते. त्यामुळे PCMCमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला कशाचं, तुम्हाला भाऊसाहेबांनी एका शब्दात सांगितलं की जे पहिले त्याला बसायला जागा मिळेल तीच परिस्थिती होणार आहे आणि ते होण्याकरता तुमचा सहभाग तर पाहिजेलच आहे. आम्ही घराघरामध्ये पोचलो आहे, पण PCMCच्या पूर्ण जे पेपर असतात त्यांच्यापर्यंत अजून पोचायचं आहे, त्यांच्याकडे तुम्हाला पोचलं पाहिजे. कारण PCMCच्या चिंचवड पिंपरीमध्ये, पिंपळे सौदागरमध्ये सगळ्या एरियामध्ये, कारण सगळे आमदार याच्यामध्ये कनेक्ट झालेले आहेत. अजितदादा जेव्हा स्वागत समितीचे अध्यक्ष असतात तेव्हा त्यांच्याकडनं त्यांची पद्धत वेगळी असते, भाऊसाहेबांची एक वेगळी पद्धत आहे. वेगळ्या भाऊसाहेबांनी आतापर्यंत 50 मिटिंगा घेतल्या असतील, 100 200 100 200 लोकांच्या. ते जास्त सांगितलं नसेल त्यांनी, मला का सांगायला, मी मुलांचा इथे आत्ता प्रश्न आला मुलांचा म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्हाला दिंडीमध्ये 5000 मुलं पण दिसू शकतील, एवढी आत्ता सगळ्यांची भावना झालेली आहे. कारण PCMCच्या मुख्य पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ माझ्याच शाळेमध्ये 16,000 विद्यार्थी शिकतात आणि या पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जवळजवळ 1 लाख विद्यार्थ्यांचं शिक्षण आहे. ज्या फक्त कळायला मार्ग झाला की प्रिन्सिपलचे फोन येत आहेत, भाऊसाहेब आम्हाला काय करता, राजू शेठ आम्हाला काय करता येईल का, अशी जी व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त एकच काम करायचं, कार्यक्रम सगळीकडे पोचवा. तुम्ही तर पॉझिटिव्ह आहात, तुम्ही सांगितलं प्रश्न विचारायचे नाही. पुण्यामध्ये सुद्धाही आम्ही प्रयत्न करू, सगळीकडे जाऊ, पण एकच कार्यक्रम ध्यानात ठेवा. हा कार्यक्रम म्हणजे सचिन तेंडुलकरनी मारलेली शताब्दी आहे, ती शंकर त्यांनी मारलेला सचिन तेंडुलकर जेव्हा शतक मारतो तेव्हा जो आपला उत्साह असतो तोच उत्साह तुमचा इथं सगळ्यांचा लागणार आहे. सगळ्या जणांनी आनंदाने या, नाचूया. 2 दिवस काय करायचं नाही, ओनली चिंचवड पिंपरी नाट्य संमेलन. आम्ही, तुम्ही, भाऊसाहेब, PD Patil, Krishnakumar आणि सगळी जेवढी टीम आहे, ज्यांची नावं घेतली नाही घेतली, असं सगळा एक धिंगाणा करू, एक मस्ती पिंपरी चिंचवडच्या भाषेत धिंगाणा करू, पुण्याच्या भाषेत आनंदोत्सव करू. पण चला येऊया एक वेगळ्या पद्धती. हा पुण्यात आनंदोत्सव असतो, पिंपरी चिंचवड धिंगाणा असतो, म्हणजे गावागावाचा फरक आहे. तर तुम्ही या सगळे एवढं सांगतो, PD Patil साहेबांनी, प्रकाश धारीवाल यांनी, ज्यांनी ज्यांनी आपल्याला संयोजक, प्रायोजक, सहप्रायोजक म्हणून केलं त्या सगळ्यांचं अभिनंदन. तर सगळ्यांनाही फार मोठा त्यांना कळणार आहे, कारण ही जी लोकं आहेत, हा कार्यक्रम तुमचा कमीत कमी 10 लाख ते 20 लाख लोक ऑनलाईन यूट्यूबवर सुद्धा पाहू शकतात, इतकी व्यवस्था आपण केलेली आहे. त्याच्या मागची बरीच काही भावना भाऊसाहेबांनी केली, पण एवढंच सांगतो, तुम्ही सगळेजण या, आपण एन्जॉय करूया. जिथं काय अडचण वाटेल भाऊसाहेब मजबूत आहे, लगेच सांगा भाऊसाहेब करायचं. भाऊसाहेब सध्या एका मिनिटाला डिसिजन चेंज करतोय, करायचं ना चल करून टाक. जो काम करा म्हणतो भाऊसाहेब असं केलं पाहिजे, भाऊसाहेब म्हणतो बजावट आली तूच कर. त्यामुळे पहिल्या दिवशी 100 लोक आली होती, आता 10 लोक सांगतात की भाऊसाहेब हे करा, तर तुम्ही जे सांगाल ते तुम्हालाच करावं लागतंय, बाकी आम्ही करू. त्यामुळे सल्ला मसलत देणारी लोक कमी झाली आहेत. तू जसं मला काय करायचं, भाऊसाहेब म्हणत कर, लगेच बजावट आली, तू परत दिसतच नाही.
अशी बरीच माणसं आमच्याकडे गेलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये काही अडचण नाही. गणपती बाप्पा मोरया बसलेला आहे, नाही तर कार्यक्रमाची पत्रिका छापून, नाही तर कुठंतरी अडचण येते. एक तरी शब्द ऐकला का कुठं तुम्ही नाट्य संमेलनानंतर? जेव्हा हे येतं, कारण उदय सामंत आहेत, अजितदादा आहेत, सगळे आहेत, भाऊसाहेबांवर प्रेम करणारी PCMCमधली नाट्यरसिक आहेत, त्याचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही त्याच्यावर मुलासारखं प्रेम करतो. अशी आमच्यासारखी PD पाटलासारखी, कृष्णकुमारसारखी माणसं असल्यावर भाऊसाहेबांनी फक्त पुढं पळायचं आहे, कारण त्याचं कर्तृत्व आहे, दातृत्व आहे, नेतृत्व आहे, सगळं त्याच्याकडे आहे. आणि आता हे कर्तृत्वाला शंभरावा त्याच्या म्हणतात ना टोपीमध्ये एक शेर मानाचा तुरा टाकायचा आहे आणि त्याच्याकरता तुम्ही सगळे पाहिजे, आम्ही सगळे आहोत. चला आहात ना बरोबर तुम्ही? नाही नाही, एवढंसं काय होत नाही, आहात ना बरोबर तुम्ही? मंगलमूर्ती, येस, जय गणेश.
अतिशय उत्साही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. कारण जनरली 25वा वाढदिवस, 50वा वाढदिवस, 75वा वाढदिवस, आणि हे तर 100वा, परत हा आकडा आपल्याला दिसणार पण नाही आणि 200च्या वेळेला आपण मला माहीत नाही. त्यामुळं हा खरोखरच उत्साह आहे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये. आणि पिंपरी जो भाग आहे औद्योगिक भाग आहे, कामगार विभाग भाग आहे, पुन्हा सांस्कृतिक विभाग आहे, सांस्कृतिक नगरी आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या आता आपल्या खरोखर पिंपरीचा विकास खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आणि भाऊसाहेबांनी 1996 साली हे महामंडळ स्थापन केलं, नाट्य महामंडळ. 99 साली पहिलं त्यांनी नाट्यसंमेलन घेतलं आणि म्हणजे ह्या शहराच्या ह्याच्यात वाढ व्हावी म्हणून 2002 साली त्यांनी लता मंगेशकरचा सत्कार इथं घडवून आणला आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड महोत्सव या ठिकाणी सुरू केला. म्हणजे खरोखरच हे सर्व जे काम पाहिलं आणि त्यांचे जे कष्ट बघितले गेले 27 वर्षाची, त्यामुळे त्यांना हे संमेलन मिळालेलं आहे. आणि त्यांचा जो काम करण्याचा आहे सर्व आघाड्यावर, सरकार असू द्या, नगरपालिका असू द्या, धनसंचय करायचा असू द्या, गडी एकटा लढतो आणि ते खरंच कौतुकास्पद आहे. त्यामुळे म्हणलं ते भाऊसाहेबांनी असं ठरवलं की माझ्या घरचं लग्न आहे आणि मला ते यशस्वी करायचंच आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा त्यांना मनापासून पाठिंबा आहे. आणि भाऊसाहेबांनी या शहराचं नाव अतिशय मोठं केलेलं आहे, अजूनही मोठं होईल जेव्हा 100राव पार पडेल. आणि आपल्या पत्रकारांचा उत्साह बघितल्यानंतर मला असं वाटतं तुमच्या सहकार्याने तो तो द्विगुणित होईल याचा मला निश्चित विश्वास वाटतो. नमस्कार.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.